दोन्हीही बाऱ्या उत्कृष्ट सुंदर पद्धतीने सादरीकरण केलं आणि तुम्ही ती शांत चित्ताने पाहिलात, त्याबद्दल आपले आभार मानतो. विकास लांबोरे बुवा सुंदर या ठिकाणी कार्यक्रम सादर केला, त्याबद्दल धन्यवाद. म्हणायचंय काय मला बुवा, या हंगामामध्ये जवळजवळ या दोन तीन वर्षामध्ये बुवांची क्रेज आहे, आहे की नाही? तुमचा आवाज पाहिजे मला. बुवांची क्रेज आहे. लांबोरे बुवा म्हटलं की पब्लिक हमखास शंभर टक्के हाऊसफुल होतं. मान्य आहे आम्हाला बुवा. दोन तीन वर्षामध्ये लांबोरे बुवांची हवा आहे, आहे की नाही? काय कोलापते बुवा, नाही कोलापत होय वाला होय. हा, लांबोरे बुवांची हवा आहे. हा, जोशी बुवा काय कमी नाही, लक्षात घ्या. हा, शब्दाला शब्द, चालीला चाल, आणि जे बोललो ते बोललो, हा खरं करणारा जोशी शाहीर आहे, लक्षात घ्या. परंतु बुवा एक गोष्टीला तुम्ही मान्य करायला पाहिजे. तुम्हाला पटतंय का मला बघा, मला सांगा. बुवा ह्या दोन तीन वर्षामध्ये फेमस आहेत, अनेक बलाढ्य अशा शक्तीवाल्यांना परास्त करून सोडलंय बुवानी. परंतु बुवानी मान्य केलं. अमोल नाईक बुवा या ठिकाणी आपलं स्वागत करतो. बुवानी मान्य केलं की मारलं पाहिजे भेंडी. तुम्ही युट्यूबला भारी असेल, सापूच्या तळ्यावरती आमचा कार्यक्रम झाला होता, त्याच्या अगोदर खेरवसेमध्ये झाला होता. बुवानी म्हटलं होतं शक्तितुऱ्यामध्ये बारी करत असताना फेटा किंवा टोपी पाहिजे. आम्ही सुधारणा केली, टोपी घालून आले. बघा, जे चांगलं आहे ते आम्ही घेणार बुवा तुमच्याकडून, नक्कीच वादच नाही. जे चूक आहे ते चूक, बरोबर ते बरोबर. बघा बुवा म्हणतात पदर पाहिजे डोक्यावर. हा, मी म्हणतो लंगोट लावून येतो, तुला बघायला लागेल. मी मान्य केलं, म्हणलं ठीक आहे बघतो आम्ही, चला काय ते दाखवा तुमचं दाखवायचं ते, आहे की नाही बुवा? त्याला सुद्धा दम लागतो, दम. हा, एखाद्याला आपण शब्द देतो तो पाळायचा, लक्षात घ्या. बुवांना सांगितलं होतं दुसऱ्या बारीमध्ये येताना लंगोट लावूनच यायचंय, बरोबर की नाही? मी साडी लावली होती की नाही सांगा आधी तुम्ही, होती ना? हा, ती कशी काय असे ना, शब्द दिला की दिला, हा वादा आहे माझा, लक्षात घ्या. बुवा म्हणतात की मी लंगोट लावून येतो. आता त्या ठिकाणी कोकरे बंधू यांच्या घरी कार्यक्रम होता. बुवांचे पाहुणे मंडळी भरपूर होते हो. बुवांना लंगोट सहजी सहजी भेटला असता, पण बुवांच्यात दम नाही, बुवांच्यात दम नाही तर काय करेल बुवा? हा, व तेव्हा मला शाकाटले मारून दाखवायचे नाही. हा, मी याव करीन की ताव करीन, मी काय करीन तुम्हाला चांगलं माहिती आहे. तर माझ्या नादाला लागायचं नाही. वा म्हणून गेले, साडी नेसून आले नवाने मावशी. वा पाच सहा वर्षापूर्वी मी गावालाच होतो. हवालदार मावशी पाच पाच भूमिका करायचो नवानामध्ये. मला काय फरक पडत नाही, मी लोककलावंत आहे आणि ही लोककला टिकवण्यासाठी मी काही करू शकतो, बरोबर की नाही? हा, लोककलाकारासाठी मी काही करू शकतो, मावशी बनू पण शकतो. काय घाबरायचं, आपली कला आहे ना. हा, पण बुवा तुझ्यात दम आहे कुठं? हा, बुवाच्या दम नाही. चल अजून तर ओपन चॅलेंज आहे माझा बुवा. लांबोरे आली रे आली, आता तुझी पाळी आली. हा, बुवांना माहिती आहे जोशी बुवा काय ऐकणार नाही आपल्याला. आता तुला ओपन चॅलेंज आहे परत. चल, साफूच्या तळ्यावरच्या बारीमध्ये बुवा हरला होतास तू. हा, तू लंगोट लावली नसता मी मान्य केला. चल, तुझ्या दम आहे, चल. मला कोलेवाडीला तीन तारखेला आपला कार्यक्रम आहे, तीन तारखेला पहिले गणपती विसर्जन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी जर तुम्ही लंगोट लावून आलात ना तर एक हजार एक रुपयाचं बक्षीस तुम्हाला कॅश, रोख कॅश दिलं. चला, आणि सगळ्यांच्या समोर लोकांसमोर सांगेल की मारलं भाव विकास लांबोरे क्या चीज है. हा, हा रेकॉर्ड करा, हा चॅलेंज आहे माझा. बुवांनी विषय काढला नसता, पण बुवांनी विषय काढला तो साडीचा, बरोबर की नाही? मला काय गरज नाही काढायची, बुवांना माहिती आहे. कुलर कुल जोशी बुवा कुल, आणि या बोलून गेले, आता कर्माने गेलं बुवा, जो बी आता गेला कोलबी झाला, कोलबी बुवांचा. आता लंगोटशिवाय पर्याय नाही. हा, तो विषय काढायची गरज होती बुवा, तो मला एक चान्स अजून देतो, तुम्ही लंगोट लावून या, एक हजार एक कॅश, कॅश पैसा आहे. हा, पैसे घेत नाही बघू असो. त्यानंतर बुवा पौतर मांडायचं बुवाचं खूप सुंदर गण आहे या ठिकाणी. थोडक्या थोडक्यामध्ये बारीचं सादरीकरण करतोय बघा. बुवा म्हणून गेलेले आहेत गणामध्ये, कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं, कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो.
सामने जब तुम क्या जाते हो सामने, जब तुम क्या जाते हो सामने. काय म्हणा, जराशी बुवांची काड्या पाहिजेत हो. हा विषय आहे काय, विषय पाहिजे. थोडक्यात बारी करणार, एक तरी गाणं म्हणू दे मला. हा लांबोरे बुवा, थोडक्यामध्ये काढणार पण सोडणार नाही. काय बुवा म्हणून गेलेले. हा असो, बघा काय म्हणतोय बुवा, म्हणून गेलेला आहे. गौरी गणपतीच्या सणवारी गाडी घुंगराची जोडून खिल्लारी. वाजू नको, वाजू नको, वाजू नको, टाइम नाही तेवढा आपल्याकडे. हा आशय सांगते बघा, आणि मी त्याला कटिंग देतो. गौरी गणपतीच्या सणवारी गाडी घुंगराची जोडून खिल्लारी. बुवांचा आशय. आलो आलो तुझ्या माघारी, चल ग ताई चल ग माघारी. वा रसिकांनो, मला खरं खरं सांगा, आता गावच्या ठिकाणी गुरे ढोरं कोण सांभाळतो काय हो? खरं हा, खरं सांगायचं, लांबोरी बुवांची बाजू घ्यायची नाही. कोण गुरं सांभाळतो काय सांगा? मग अरे बुवा माझी गाय घेऊन जा, अरे बैल घेऊन जा, कोण फुकट पण घेत नाही. हा बुवा बैलाचा नुसता बैलगाडा नुसता चाललाय, बाकी काय नाही. बाकी बैल इकाय चालले लोक आता. हा तुम्ही नुसतं पैसा आलं मस्त. जरा तिकडे बघा काय चाललंय. तेव्हा बुवा लक्ष द्या, काय होतंय बघा. आता प्रत्येकाकडे मोटार गाडी आहे की नाही, टू व्हीलर. जो तो आपल्या पाहुण्याकडे गणपतीला जाणार, टू व्हीलर स्टार्टर मारली की सुटला सासरवाडी, आहे की नाही? आता टू व्हीलर प्रत्येकडे आहे. तेव्हा लाल परी बाजूला राहिले. आता काय म्हणतोय बघ बुवा, गौरी गणपतीच्या या सणवारी भाऊ घेऊन ही मोटार गाडी. गौरी गणपतीच्या या सणवारी भाऊ घेऊन ही मोटार गाडी, म्हणजे टू व्हीलर हो. चालला ताई तुझ्या माघारी, रिकामी चाले माझी लाल परी. आता एसटी मध्ये कोण जायला मागत नाही, बरोबर की नाही? जो तो टू व्हीलर काढला की सुटला. म्हणून म्हणतोय गौरी गणपतीच्या या सणवारी भाऊ घेऊन का मोटार गाडी. गौरी गणपतीच्या या सणवारी भाऊ घेऊन ही मोटार गाडी. चालला ताई तुझ्या माघारी, रिकामी चाले माझी लाल परी.
चालला जाई तुझ्या माघारी, रिकामी झाले माझी लाल परी. हा आ आ हा आ वा, एक लुगड लुगड काय करू शकत? सकाळचे सुमारे चार वाजेपर्यंत भर पावसामध्ये एका लुगड्यानं बुवा हजारो पब्लिकांना बांधून ठेवलं सापूच्या तळ्यावरती. हा, ही लुगड्यामध्ये दम आहे तेवढा, लक्षात ठेव. तेव्हा लुगड्यामध्ये जायचा विचार करू नको, का तुला फुगड्या घालायला लागतील. हा बघ, रसिकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक कसं आहे बघा. चला लाव जीता था जिसके लिए, चल. हो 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 आ जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था. बस. हा, वा बघा, एक गानगीत घेतोय, लक्ष असावं रसिकन हो. योगायोगानं बुवांच्या पप्पांचं वडिलांचं नाव विकास सखाराम लांबोरे. बुवा तुमच्या म्हणजे या देवाची शपथ घेऊन सांगतो, तुमच्या वडिलांना मी काही बोलत नाही, लक्षात घ्या. एक गीत गातोय तेव्हा मनाला लावून घेऊ नका, ही विनंती आहे तुम्हाला. बघा, आजच माझा झालाय पगार, देऊ नको तू आज उदार. एवढा टाइम नाही, शॉर्टकट. कैकईच्या त्या हट्टापायी राजा दशरथ दुखी होई, तेव्हा कळेना कस हो काही, अहो तेव्हा कळेना कस हो काही. रडे दशरथ ढाई ढाई, रडे दशरथ ढाई ढाई. माझा राम राम सखा राम, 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 महावनवासाला जाई. माझा राम राम सखा राम
महावनवासाला जाई माझा राम सखा राम महावनवासाला जाई.
कैकईच्या हट्टापायी राजा दशरथ दुःखी होई, कैकईच्या त्या हट्टापायी राजा दशरथ दुःखी होई, तेव्हा कळेना कस हो काही, अहो तेव्हा कळेना कस हे काही. रडे दशरथ ढाई ढाई, रडे दशरथ ढाई ढाई. माझा राम राम सखा राम, माझा राम राम सखा राम, बघा वनवासाला जाई. सखा राम महावनवासाला जाई, माझा राम राम सखा राम महावनवासाला जाई. एक ध्रुपद घेतो बघा आणि बारी संपवणार आहे लगेच. परंतु एकच सांगेन रसिकानो, कोल्हेवाडीमध्ये तीन तारखेला नक्की बघायला गावाला असतील त्याने या कार्यक्रम पाहायला. चुरशीचा सामना होणार, त्यात काही वाद नाही. तत्पूर्वी आदरणीय सन्माननीय आमचे गावचे हा ला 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 ला. बुवाचा खूप सुंदर असा गण आहे याच्यावरती. बघा बुवा काय म्हणतोय, वाजू नको आधी. साध्या सरळ मनाची माणसं होती सोन्याची. माझ्या गीताचा आशय बघा, शब्दात शब्द बघा. साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, माझ्या कोकणाच्या भूमीला, माझ्या कोकणच्या भूमीला लागली नजर कोणाची. कारण काय म्हणायचं आहे, पूर्वी सारे गावची मंडळी एकत्र अडीअडचणीला सुख दुःख असो एकत्र यायचे, एकमेकांना उपयोगी पडायचे. परंतु आता गाव गावामध्ये राहिला नाही, भाव भावामध्ये राहिला नाही. म्हणून काय म्हणतोय बघा, साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, माझ्या कोकणाच्या भूमीला, माझ्या कोकणच्या भूमीला लागली नजर कोणाची. साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, माझ्या कोकणाच्या भूमीला, माझ्या कोकणच्या भूमीला लागली नजर कोणाची. साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची माणसं सोन्याची. ला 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 ला. राहिला ना गाव गावात, ना राहिला भाव भावात, राहिला ना बाप लेका, कुणी राहिला ना एक एका, ना एक एका, कुणी राहिला ना एक एका. हे पाहून तेव्हा दृश्य, हे पाहून तेव्हा दृश्य होते खालगड जीवाची. साध्या सरळ मनाची होती माणसं सोन्याची, साध्या सरळ मनाची सोन्याची, माझ्या कोकणच्या भूमीला, माझ्या कोकणच्या भूमीला लागली नजर कोणाची.
ला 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 ला.